जगत ज्योती महात्मा बसवेश्वरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
साहित्य रत्न आण्णाभाऊ साठे, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीच्या सर्वप्रथम सर्वांना भारतीय जनता पक्षाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. समाजातील दीन, दलित, शोषित, समाजातला शेवटचा घटक असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी ज्यांनी आपलं आयुष्य आयुष्यामध्ये लढा दिला आणि आपल्या लेखणीनी, आपल्या वाणीनी या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने या चळवळीला उभं करण्याचं काम केलं, त्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही चौकामध्ये सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, बंधू भगिनी एकत्र जमलेले आहोत. आज संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर जयंतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अतिशय उत्साहामध्ये लातूरमध्ये जयंती साजरी होत असताना खऱ्या अर्थाने मनापासून आनंद होतोय. पुन्हा एकदा सर्वांना अण्णाभाऊ लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देते आणि समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत कायमस्वरूपी लढा देणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने येणाऱ्या काळात सुद्धा असंच काम सुरू राहील याचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते. धन्यवाद.
अण्णाभाऊ साठेचा.